ठेवूनी शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र पक्ष.
रोल.
यावेळी आपल्यासोबत आहे सुधाकर अंभोरे, आपण कॉंग्रेसचे संभावित उमेदवार आहात चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात. सर, कशा प्रकारची आपली रणनीती राहणार, काय आपण समीकरण घेऊन चालले आहे त्याबद्दल?
मी मागच्या यावेळेला 2014पासून या मतदारसंघामध्ये पोलीस निरीक्षक म्हणून काम केलेलं आहे. घुग्घुस पोलीस स्टेशन असो, शहर पोलीस स्टेशन असो किंवा क्राईम ब्रँच असो, त्यामुळे माझा इथं लोकांशी कॉन्टॅक्ट मोठ्या प्रमाणात आहे. दुसरं असं की मी पहिल्यापासूनच फुले-शाहू आंबेडकर विचारांच्या याच्यामध्ये वाढलेला आहे आणि त्यामुळं आणि या विचारांना फक्त काँग्रेसच न्याय देऊ शकतं या उद्देशाने मी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. पक्ष जी जबाबदारी देईल त्या पद्धतीनं मी करेन. मी सध्या खासदार मॅडम प्रतिभा धानोरकर यांच्या सोबत काम करत आहे आणि भविष्यातसुद्धा त्यांच्यासोबत मी राहील. उमेदवारी देण्याचं काम हे वरिष्ठांचं आहे. त्यांनी जर माझ्यावर विश्वास टाकला तर हे करेन किंवा जर समजा मला उमेदवारी नाही जरी मिळाली तरीही मी काँग्रेससाठी काम करेन.
कशा प्रकारचे आपले जनसंपर्क सुरू आहे आणि पक्षाला बळकटी देण्यासाठी आपले काय प्रयत्न आहे त्याबद्दल?
मी म्हणजे शहरामधले आणि ग्रामीणमधले या मतदारसंघामधले जेवढे सामाजिक संघटन आहेत, त्याच्यानंतर जेवढे आजी माजी नगरसेवक आहेत यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, यांच्याशी संपर्क करणं सुरू आहे आणि सगळ्यांकडून मला अनुकूल प्रतिसाद मिळत आहे.
आपल्याला काँग्रेसतर्फे उमेदवारी जवळपास निश्चित आहे, आपण चर्चेत आहात, कशा प्रकारच्या पुढचे विकासाचे विजन राहणार त्याबद्दल सांगा.
उमेदवारी जर मिळाली तर माझा विजन हे राहणार आहे की बेरोजगारी, त्याच्यानंतर शिक्षण, आरोग्य आणि शहरामधल्या ज्या ड्रेनेजच्या समस्या आहेत किंवा पूर आणि जो अर्ध्या शहरामध्ये पाणी घुसतं या समस्यांवर काम करण्यासाठी मोठी संधी या शहरामध्ये मिळेल आणि ते मी करेन.
येथील चंद्रपूरचे नागरिक संतप्त आहे, जे विद्यमान आमदारांनी काही कामं केलेले आहे, विकासाचे कामं रखडलेले आहे, त्याला गतिमान बनवायसाठी, विकासाच्या कामाला गतिमान बनवायसाठी आपली काय पुढची योजना राहणार?
सरकार जर गव्हर्नमेंट जर चेंज झालं तर नक्कीच याच्यामध्ये सुधार होईल.
येथील जे उमेदवार आहे, नागरिक आहे, बंधू आहे, त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
सगळ्यांनी यावेळेला बदल घडवणं आवश्यक आहे आणि कॉंग्रेस सरकार आल्याशिवाय या शहराचा विकास होईल असं मला तरी वाटत
निश्चितच परिवर्तनाची लाट पुढे येणार आहे आणि आपली वर्णी लागली आणि आपल्याला उमेदवारी मिळाली तर आपण येथील नागरिकांसाठी काय विशेष म्हणून करणार काय?
नाही. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की माझा सगळ्यात हे राहील की बेरोजगारी, त्याच्यानंतर एज्युकेशन, आरोग्य आणि शहरामधल्या ज्या वार्डवारी ज्या वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत त्या पूर्णपणे म्हणजे कशा निपटता येतील याबाबतच आहे.
ठीक आहे, thank you.